स्वातंत्र्य दिनानिमित्त गंगापूर तालुक्यातील जामगाव ग्रामपंचायतीचे सरपंच बशीर पटेल यांच्या हस्ते रघुनाथ नगर येथील न्यू हायस्कूल शाळेतील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना गणवेश आणि शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. प्रत्येक वर्षी स्वातंत्र्य दिनी, प्रजासत्ताक दिनी जामगाव रघुनाथ नगर येथील न्यू हायस्कूल आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये गणवेश आणि शालेय साहित्यांचं वितरण सरपंच बशीर पटेल यांच्या हस्ते करण्यात येत असतं. त्याचप्रमाणे या शाळेमध्ये मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, क्रीडांगण यासह आता शाळेच्या सुशोभीकरणासाठी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडून पंचवीस लाख रुपये निधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं सरपंच बशीर पटेल यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितलं.
ह्या परिसरात गरजू आणि गोरगरीब विद्यार्थी माझ्या लक्षात अशा पाहण्यात आलं का बा खरोखर ह्या ठिकाणी या शाळेत आणखीन गोरगरिबाचे लांबून पंचक्रोशीतून शिकणारे विद्यार्थी येतात आणि काही गणवेश वाचून काही शेतकऱ्याचे मुलं आहे, काही कर्मचाऱ्याचे मुलं आहे, ह्या हेतूने माझ्या ते लक्षात आली बाब म्हणून मी हे विशेष प्रयत्नातून माझ्या स्वतःच्या खर्चातून ह्या विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने सन्मानित करण्याचा माझा मनोबल झाला आणि मी ते आपले विद्यार्थी गावच्या शाळेत शिकणारे विद्यार्थी म्हणून मी त्यांना या दिवशी सन्मानित केलं.
बरं, जे आणखीन काही विद्यार्थ्यांना अडीअडचण असल्यावर आपण विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना नक्कीच मदत करणार का? या यापूर्वी किती वर्षांनी आपण मदत करतात?
या ठिकाणी हे शाळा marathwada शिक्षण प्रसारक मंडळाची आहे, ती शाळा गावात आहे. तसं पाहता वास्तविक पाहता ही शाळा जी आहे तर खाजगी खाजगीकरणाच्या हिशोबाने ही शाळा आहे, पण तरी गावचा विकास व्हावा म्हणून आम्ही तत्पर याच्या अगोदर बी पाण्याचा प्रश्न इथं निर्माण झाला होता म्हणून पेयजल योजना आम्ही इथं निर्माण केली आरो फिल्टर म्हणून. त्याच्यानंतर दोन दोन तीन तीन चार चार किलोमीटरपासून गोरगरिबाची मुली व मुले येत होते, तर आम्ही त्या ठिकाणी त्यांना मागच्या वेळेस जवळपास पंचवीस सायकल वाटप केली या शाळेतल्या मुलांना. आणि कालच्या मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये माननीय जिल्ह्याचे नामदार पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब यांनी माझ्या विशेष प्रयत्नातून और शालेय समितीच्या वारंवार सूचना, एच एमच्या सूचना व सतीश भाऊच्या माध्यमातून आम्हाला ह्या शाळेला विकास निधी म्हणून सुशोभीकरणासाठी पंचवीस कोटी पंचवीस लाख रुपये या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्या निधीचा वापर करून ही सुशिक्षित शाळा सुशोभीकरण व व्यवस्थित या ठिकाणी स्कीम राबविणार आहे.
येथे जे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहे सुधीर माने पाटील यांचं यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत त्यांचं काय म्हणणं आहे आज आजच्या ज्या स्वातंत्र्य दिनाबाबत.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आज या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त जे गरजेवान विद्यार्थी, जे गोरगरीब विद्यार्थी, त्यांना काही गणवेशच्या गणवेश वाचून काही वंचित असल्यामुळे सरपंचांनी या ठिकाणी बशीर पटेल सरांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं. मी सर्वप्रथम जामगावच्या वतीने व शालेय समितीच्या अध्यक्षाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
यावेळी सरपंच बशीर पटेल, सहाय्यक गटविकास अधिकारी अक्षय भालेकर, शालेय समिती अध्यक्ष माने, गणेश तागड, भगवान ठवाळ, सुनील बोराडे, साईनाथ इष्टके, सोन्याबापू बोडखे, भाऊसाहेब गवळी, दादासाहेब रोडगे यांच्यासह शिक्षक आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.